मन तयार करणं गरजेचं आहे किंवा त्या पद्धतीनं विचार करणं गरजेचं आहे किंवा त्या मनाला तशी सवय लावणं गरजेचं आहे.
झाड आहे आणि त्याला आम्ही सपाटा साफ करणार, आमचीच गाडी नेणार आम्ही. तर एनर्जी पाहिजे, एनर्जी एकदा आली एनर्जी की त्याच्या हातोडाच मारायचा. लाईफ आणि जिंदगी जगायचं असलं तर मित्रांशिवाय पर्याय नाही.
नमस्कार मित्रमंडळी, आपल्या शरीरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक पार्ट आहे तो म्हणजे काय? मन. आणि ते मन कधीच आपल्याला दिसत नाही, तरी पण ते मन इतकं मोठं काम करतंय, बोलायचं काम नाही. त्या मनाकडनं काम कसं करून घ्यायचं, तर ही पण फार महत्त्वाची बाब आहे. खरं तर मी फार जवळनं बघितलं, आपण डायरेक्ट जर कुठली गोष्ट करायला गेलो ना तर ती त्याची भीती वाटते किंवा मनावी एवढी एनर्जी लेवल येत नाही डायरेक्ट करायचं म्हटलं. पण आधी जर आपण विचार केला त्याच्यावरती कोणत्याही स्वरूपाचा, तर कुठलंही काम करायला आपल्याला एनर्जी निर्माण होते. त्यामुळे आधी मन तयार करणं गरजेचं आहे किंवा त्या पद्धतीनं विचार करणं गरजेचं आहे किंवा त्या मनाला तशी सवय लावणं गरजेचं आहे. जसं की एक आमच्याबरोबर प्रसंग आला आमच्यावरती, आमच्या ग्रुपवरती किंवा माझ्यावरती. काय झालं, आम्ही निघालो होतो पाटणवरून एका खेडेगावात. खास आम्ही जरा ठरवलं मित्रमंडळीने की जरा बऱ्याच दिवस झाला आम्ही कुठे गेलो नाही, तर एकत्रित जावं, थोडंसं विचारांची देवाण करा करावी, थोडं मजा करावी, एन्जॉय करावा, असं सर्वांनाच वाटतं आणि तो केलाच पाहिजे. कारण आपण एक तरी एकच करत बसलो तरीही जीवन कंटाळवाणं वाटतं आणि आपल्या जीव आयुष्यात काय अर्थ नाही असं वाटतं. त्यामुळं आनंदी राहणं, आनंदाचे क्षण उपभोगणं हेही तितकंच गरजेचं आहे. तर आम्ही निघालो होतो पाटणवरून एका, मला वाटतं रे चंद्रगिरी काहीतरी नाव होतं, असं काहीतरी खेड्याचं ते नाव होतं, एक्झॅक्ट मला काय आठवना, पण त्या दिशेने निघालो तर अचानक असं कळलं की फोन आला, ज्या आम्ही एक व्हिला घेतला होता आणि त्या व्हिल्याच्या मालकाचा फोन आला की तुम्ही ज्या दिशेने येत आहे त्या दिशेने एक भलं मोठं झाड पडलंय आणि तुमची गाडी तिथून पुढे येऊ शकणार नाही, तुम्हाला तिथनं दोन अडीच किलोमीटर चालत यावं लागेल असं त्यांनी सांगितलं. आणि म्हटले की आणि ते नेमकं झाड पडलं होतं डीपीवरती आणि डीपीवर पडल्या कारणानं का पडल्या कारणानं त्या सगळ्या लाईटी बंद आहेत म्हणून त्यांनी सांगितलं. ठीक आहे, त्याचा काही विषय नाही. तर मग माझ्या डोक्यात एवढाच विषय आला की चालत जायचं, त्यापेक्षा झाड तोडूनच टाकायचं. मनात आलं बरं का मित्रांनो, ती मनात आलं, झाडच तोडायचं म्हटलं, मोठं त्यांनी सांगितलं लय मोठं आहे असू द्या म्हटलं बरं का, मनात आलं नुसतं. आणि मग आम्ही तिथे गेलो, झाडाजवळ गेलोय असं बघितलंय, पण माझ्या डोक्यात एवढंच आलं की झाडच तोडायचं. बरं, ज्यावेळेस माझ्या डोक्यात असं आलं की झाड तोडायचं, त्यावेळेस मी पहिलं वाचलेलं होतं दशरथ मांझी ह्या व्यक्तीनं अक्षरशः डोंगरच फोडून टाकला आणि रस्ताच तयार केला.
मग मा लगेच ते ते वाचलेलं ते उपयोगी आलं मला. आईला म्हटलं, ती व्यक्ती जर डोंगरच फोडत असेल तर आपण आता झाड तोडू शकत नाही असं मनात आलं, मनात आलं आलं आता काय करायचं मग. पण तेवढ्यात मला आम्ही तिथं पोहोचल्यानंतर माझ्या मित्रानं साथ दिली बरं का. दुसरं झाड खरोखर मोठं होतं आणि बऱ्याच ठांप्या होत्या, मोठ्या मोठ्या होत्या, झाड झाड. की अण्णा झाड तोडायचं का? पहिलं म्हणलं माझ्या मनातलं ओळखलं काय, तोडायचं म्हणलं चला. फक्त म्हणलं त्याला हात्याला पाहिजे काहीतरी, कोराड बिराड पाहिजे मजबूत जरा, मग तोडून टाकू म्हणलं. मग आम्ही जरा शोध घेतला आजूबाजूला कुऱ्हाडीचा, जाड जाड चांगली कुऱ्हाडीचा. पण सुदैवानं आम्हाला कुऱ्हाड भेटली आणि ती कुऱ्हाड ॲक्च्युली माझ्या मित्राच्या हातात होती हातात होती आणि मित्रानं अत्यंत प्रेमानं ती माझ्या हातात दिली अशी, अण्णा धरा. तुम्हाला सांगतो, खतरनाक ठोका आपण टाकलं. फक्त एनर्जी लेवल आधीच क्रिएट केली होती. मग काय होतं, कधी कधी आपण असं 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 मारू शकतो त्या झाडावरती, पण एनर्जी लेवल आली की मला एनर्जी आली ना काय बी करून, मग असं धरायचं वरून असं ठोका टाकायचं. मग असं मला वाटतं चार ते फंट्या मी स्वतः तोडल्याच्या मोठ्या, आणि आम्ही नंतर सगळ्या ग्रुपमधल्या मेंबरांनी तोडल्या आणि ते झाड आम्ही साफच कर केलं आणि पुढे निघून निघून गेलो. तर सांगायचं काय की ही मनाची तयारी जर आधी केली की नाही तर एनर्जी लेवल डबल टिबल होती. त्यामुळे आधी जरा विचार करणं गरजेचं आहे. ते जे झाड तोडलं ती ही फार मोठी आठवण आहे माझ्यासाठी, आणि तीही थोडंसं म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर थोडंसं त्याचं काय व्हिडिओ आहेत ते मी पाठवतोय.
तर मित्रांनो, आम्ही पाटण तालुक्यात मोरगिरीला निघालेलो आहोत आणि काय झालं, मध्येच झाड पडलेलं आहे. तर नुसतं आम्ही ठरवलं की झाडच काढून टाकायचं आणि त्याला आम्हाला यश यायला लागलं. काय झालं की आम्ही जरा शोध घेतला की कोणा आम्हाला कुठं कुऱ्हाड मिळते का, शेजारीच कुऱ्हाड मिळाली आणि आम्ही तोडत आहोत. भलं मोठं झाड आहे आणि त्याला आम्ही सपाटा साफ करणार, आमचीच गाडी नेणार आम्ही. तर ह्या एनर्जी पाहिजे, एनर्जी एकदा आली एनर्जी की त्याच्या हातोडाच मारायचा. तर धन्यवाद, असे क्षण मला जरा शेअर करू वाटले. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. टाळ्या टाळ्या. विक्रम डोंगरे साहेब दुरळा करताना काय जोश पाहिजे. सगळेजण माघार जात आहेत, घेतायत, पण आम्ही मात्र स्वतःला बी वाट करत आहोत आणि इतरांना बी वाट करून देत आहोत. सर सर तुम्हाला काय कसं काय काय बोलायचं, काय व्यक्त व्हायचं आहे?
आज आपण पाटण तालुक्यातल्या एकदम दुर्गम ठिकाणी आहोत. मोरगिरीचा हा सर्वसाधारण अतिदुर्गम भाग, ज्या ठिकाणी जवळजवळ पुढं आठ दहा गावं आहेत आणि त्या गावाचा या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे ह्या झाडामुळं. आणि आम्ही आम्ही ॲक्च्युली टेंट मुक्कामाला आलो या जंगलामध्ये आणि अचानक ही आलेली परिस्थिती, तर आम्ही स्वतः हे झाड तोडून लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ता मोकळा करत असताना तीन मे दोन हजार पंचवीस एक
सातारी फटका आहे. हा, हे फेस्ट जरा मागे.
ते आपल्या गाडीने माझ्या गाडीत. तर आम्ही खरोखर ते सगळं झाड आडवं केलं आणि निघालो आहोत आमच्या ध्येयापर्यंत, म्हणजेच मोरगिरीला आम्ही एक रिसॉर्ट घेतलेला आहे आणि तिथं एन्जॉय करायला. फक्त मनात आलं की झाड तोडूनच टाकायचं आणि आम्ही तोडलं ते.
फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचताना
आणि हे पहा, अगदी आम्ही आहोत झाडांच्या मध्ये, ऍक्च्युली म्हणजे झाडाच्या वर. हो का, मस्त पैकी. हो का, आयो जबरदस्त आमची होंडा सिटी. आणि
असा स्विमिंग पूल बी दाखवा ह्याच्या बरोबर जाता. तीन मे दोन हजार पंचवीस ला समोरच असा जबरदस्त असा फील. हे बघा स्विमिंग पूल बिल खतरनाक विला बघा. फक्त आम्ही आम्ही आणि आम्ही जाऊ त्या ठिकाणी. खतरनाक फील, कोणच नाही, कसली शांतता. अशा प्रकारे <laughs> आम्ही पूर्ण गाडीच्या वरती टपावरती बसून हे बघा पंकज सर, ऍडव्होकेट पंकज पवार आणि पेट्राना पोल धुमाकूळ मस्ती मजा राडा करताना जबरदस्त मित्रांनो.
आणि सगळ्यात महत्वाचं, लाईफ आणि जिंदगी जगायचं असलं तर मित्रांशिवाय पर्याय नाही.